नमस्कार मित्रांनो, शालार्थ पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल तर मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं कशा पद्धतीने तयार करायचं आहे, कारण या महिन्यामध्ये आपल्याला इन्कम टॅक्ससुद्धा कपात करायचा आहे आणि सोबतच आपल्याला अपघात विमा जो असतो वर्षातून एक वेळा जो आपल्याला कपात करायचा असतो ती रक्कमसुद्धा या फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला कपात करायची असते. तर मित्रांनो, बऱ्याचशा आपल्या शिक्षक बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर, शालार्थ पगार बिल जे आहे माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं ते कशा पद्धतीने तयार करायचं. तर मित्रांनो, अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला ते बिल तयार करता येणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ते जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीस इन्कम टॅक्स व अपघात विमा रक्कम कपात करून बिल कसं तयार करायचं याचा लाईव्ह डेमो आता आपण जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं आता बिल आपण तयार करणार आहोत, शालार्थ पगार बिल. तर बघा, शालार्थची ही वेबसाईट मी ओपन करून घेतलेली आहे आपल्या कॅम्प्युटरमध्ये. मोबाईलवरून सुद्धा आपल्याला करता येणार आहे. बरेचसे व्हिडिओ आपण या अगोदर बघितलेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या शाळेचा I D password शालार्थचा तो टाकून आपल्याला अगोदर लॉग इन करावा लागणार आहे. तर बघा, इथे मी आपला I D आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जो कॅप्चा आहे तो जसा तसा तिथे टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघा, आता इथे लॉग इन झालेलं आहे. माझी शाळा मी लॉग इन करून घेतलेली आहे. हे शालार्थ पोर्टल अशा पद्धतीने आपल्यासमोर दिसणार आहे लॉग इन झाल्यानंतर. आणि इथे बघा, तीन टॅब असणार आहे, वर्क लिस्ट, रिपोर्ट आणि ते शालार्थचं. तर यामध्ये बघा पेरोलमध्ये जायचं आहे. सुरुवातीला मित्रांनो आपल्याला टॅब लावून घ्यावी लागणार आहे. तर बघा, या टॅबवर आपल्याला यायचं आहे. इथे आल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. इथून आपल्याला जे आपले कर्मचारी असतील त्यांच्या नावावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथून बघा इथे आपल्याला टॅब लावून घ्यायची आहे. तर इथे बघा मित्रांनो, मागच्या महिन्यामध्ये बेसिक एरियाची टॅब होती ती आपल्याला काढून टाकायची आहे, अनटिक करायची आहे. आणि इथे अपघात विम्याची जी आहे ग्रुप ॲक्सिडेंटल इन्शुरन्स म्हणून ती टॅब आपल्याला टिक करून घ्यायची आहे आणि खाली सेव्ह करून घ्यायचं आहे. तर आपले जे काही कर्मचारी असतील सर्वांची आपल्याला तिथे टॅब लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर बघा, मी माझ्या नावासमोरची टॅब लावून घेतलेली आहे, कन्फर्मेशन आलेलं आहे, त्याला ओके करून घेतलेलं आहे. हे क्लोज करणार आहोत आणि दुसरा जे कर्मचारी आहे, माझे जे सहाय्यक आहे, त्यांचंसुद्धा मी इथे टॅब लावून घेणार आहे आणि त्यानंतर यालासुद्धा सेव्ह करून घेणार आहे. सेव्ह केल्यानंतर बघा मित्रांनो, दोन्ही कर्मचाऱ्यांचे आपण टॅब इथे लावून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला पुन्हा बॅक जायचं आहे. इथून दोन्ही कर्मचाऱ्याचं इथचं काम झालेलं आहे. आता आपण पुन्हा वर्क लिस्टमध्ये जाणार आहोत. त्यानंतर पेरोल आणि पेरोलमधून इथून आपल्याला एम्प्लॉई इन्फॉर्मेशन या टॅबमध्ये जायचं आहे आणि इथे आपल्याला जे पहिली टॅब आहे तिथे जायचं आहे. तिथे जा गेल्यानंतर मित्रांनो इथून आपल्याला जे कंपोनंट आहे ते डिडक्शन आहे की अलाउन्स आहे ते सिलेक्ट करायचं आहे. डिडक्शन मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर इथे सिलेक्ट टाईप यामध्ये बघा आपल्याला बरेचसे जे काही आपले कपाती आहे त्या दिसणार आहे. तर इन्कम टॅक्स मी सिलेक्ट करून घेतलं. इन्कम टॅक्सची रक्कम आपल्याकडे आलेली असेल, आपल्याला किती इन्कम टॅक्स आपला कपात करायचा आहे तो इथे आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा मी आता दोन्ही कर्मचाऱ्याचे इथे ॲड करून घेतलेले आहे. ॲड केल्यानंतर त्याला मी सेव्ह करून घेणार आहे. इथे सेव्हचं बटन आहे यावरून. तर बघा इथे आपल्याला आपली रक रक्कम तिथे सेव्ह करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा मित्रांनो इथून पुन्हा आपल्याला डिडक्शनमधून आता आपल्याला ग्रुप ॲक्सिडेंटल इन्शुरन्स आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ती रक्कमसुद्धा तिथे ॲड करून घ्यायची आहे किंवा ती ॲड असणार आहे. तर मित्रांनो वर्षातून फक्त आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये हा अपघात विमा इथे ॲड करायचा असतो. तर बघा ते सुद्धा तिथे पाचशे एकतीस जे रुपये आहे ते ऑलरेडी आहे तिथेच, कारण मागच्या वर्षी आपण तिथे ॲड केलेले होते. तर बघा याला सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर कन्फर्मेशन येणार आहे, त्याला ओके करून घ्यायचं आहे. सक्सेसफुली म्हणून येणार आहे तिथे. आणि त्यानंतर इथचंसुद्धा आपलं काम झालेलं आहे. म्हणजे आपल्याला ज्या काही कपाती करायच्या आहे त्या आपण इथे सेव्ह करून घेतलेल्या आहे. तर बघा मित्रांनो आता आपण बॅक जाणार आहोत. इथून बॅक गेल्यानंतर पुन्हा आपण आप आपल्या वर्क लिस्टमध्ये जाणार आहोत आणि तिथून तर मित्रांनो बघा आता आपण इथे बिल जनरेट करून घेणार आहोत. पेरोलमधून आपण तिथे आलेलो आहोत आणि इथे बघा अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. इथून आपल्याला मंथ जो आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर फेब्रुवारी मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर इथे बिल नंबर इथे आपोआपच येणार आहे. तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला तो दिसणार आहे, तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि इथे खाली बघा आपल्याला तीन टॅब दिसणार आहे. त्यामध्ये जनरेटचं जे टॅब आहे पहिलं त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा आता आपलं बिल इथून जनरेट होणार आहे. ते सर्च होत आहे, प्रोसेसिंगमध्ये आहे ते मित्रांनो आणि लवकरच ते जनरेट होणार आहे. तसा मेसेज आपल्याला तिथे येणार आहे. तर बघा वर आपल्याला मेसेज आलेला आहे सक्सेसफुली जनरेटेड म्हणून. तर अशा पद्धतीचं ते दिसणार आहे आपलं जे बिल आहे जे तयार केलं आपण ते. तर सर्वात अगोदर मित्रांनो आपल्याला हे बिल चेक करायचं आहे. अशा पद्धतीनं बिल दिसणार आहे. इथे स्टेटस बघा बिल जनरेटेड म्हणून आलेला आहे. तर बघा रक्कम वगैरे तिथे आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो इथे आपल्याला आता आपण रिपोर्ट जे टॅब आहे त्यामध्ये ऑल रिपोर्टमध्ये जाणार आहोत. अगोदर आपल्याला संपूर्ण कपाती बरोबर झाले की नाही झाले ते तिथे चेक करून घ्यायचं आहे. तर बघा इथे रिपोर्टसाठी मंथमध्ये आपण फेब्रुवारी करणार आहोत. त्यानंतर बिल ग्रुप सिलेक्ट करणार आहोत आणि ओके करणार आहोत. त्यानंतर बघा अशा पद्धतीचा टॅब येणार आहे. इकडे आपल्याला मेन रिपोर्टमध्ये जर आपण आलो, दोन टॅब दिसणार आहे आपल्याला, मेन रिपोर्ट आणि ते खाली अदर रिपोर्ट म्हणून. तर मेन रिपोर्टवर जर आपण क्लिक केलं तर बाकीचे दिसणार आहे. त्यामध्ये आपल्याला ज्या महत्त्वाच्या आहे इनर, ॲक्वाडन्स रोल आणि बँक स्टेटमेंट, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. तर बघा इथे इनरमध्ये आपल्याला संपूर्ण आपलं जे बिल आहे ते दिसणार आहे. तर आपल्याला इथून कपाती आपल्या झाल्या की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. जसं अपघात विमा पाचशे एकतीस रुपये रक्कम कपात झालेली आहे, इन्कम टॅक्ससुद्धा आपण कपात करून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थितपणे झालेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघा आपलं बिल एकदम ॲक्युरेट इथे तयार झालेला आहे. याची आपण आता इथून रिपोर्ट काढून घेणार आहोत. रिपोर्ट काढण्यासाठी कंट्रोल पी करून आपण इथे डायरेक्ट याची रिपोर्ट जे आहे ते प्रिंट करून घेणार आहोत. आणि मित्रांनो, प्रिंट वगैरे केल्यानंतर आपण बिल जे आहे ते फॉरवर्ड करणार आहोत, कारण आपलं बिल आपण अगोदर चेक केलेलं आहे आणि ते अगदी बरोबर आहे. तर बघा, मी आता प्रिंटचं इथे ऑप्शन वापरून इथे प्रिंट काढून घेणार आहे आणि प्रिंट झाल्यानंतर हे जे बिल आहे हे आपण फॉरवर्ड करणार आहोत. तर बघा, प्रिंटचं ऑप्शन आलेलं आहे. इथून मी दोन प्रतिमध्ये हे बिल काढणार आहे. तर याला मी प्रिंट करून घेतो. तर मित्रांनो, प्रिंट करताना आपण इनरचं पेज, त्यानंतर ॲक्वायडन्स रोल आणि बँक स्टेटमेंट हे तीन पेज आपल्याला काढावे लागतात. तर बघा, तर ॲक्वायडन्स रोल जे आहे त्यामध्ये आपणा आपणाला त्या बाकीच्या ज्या कपाती आहे त्या दिसणार आहे. ते सुद्धा मी प्रिंटसाठी टॅब दिलेली आहे. आणि आता बँक स्टेटमेंट जे आपणाला बँकेला जे रक्कम जाणार आहे ते पेज इथे असणार आहे आणि हे सुद्धा मी याची सुद्धा प्रिंट काढून घेणार आहे. दोन प्रती काढणार आहे मित्रांनो, दोन, एक प्रत शाळेवर आणि एक आपल्याला समोर वरिष्ठ कार्यालयाला सादर करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो याची प्रिंट सुद्धा काढून झालेली आहे. आता आपण परत बॅक आलेलो आहोत. इथून याला मी क्लोज करून घेणार आहे. परत आपण वर्क लिस्टमध्ये जाणार आहोत, कारण आपल्याला बिल फॉरवर्ड करायचं आहे. पेरोल, पेरोलमधून पेबिल जनरेशन आणि त्यामध्ये बघा व्ह्यू अप्रूव्ह हे जे टॅब आहे त्यामध्ये जाणार आहोत. तर त्यावर गेल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आहे. इथे आपल्याला मंथ बदलवून घ्यायचा आहे, बिल सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीचं बिल आपल्यासमोर येणार आहे. तर इकडे बघा मित्रांनो, इथे आपल्याला एक चेकबॉक्स दिसणार आहे. सुरुवातीलाच त्या चेकबॉक्सला आपल्याला टिक करायचं आहे. तर बघा बिल आपलं जनरेटेड आहे सध्या, तर याला आपल्याला फॉरवर्ड करायचं आहे डी डी ओ टूला म्हणजे बी ओ लॉग इनला. तर बघा यावर मी चेकबॉक्सला क्लिक करून घेतो आणि त्यानंतर खाली जे फॉरवर्डचं बटन आहे फॉरवर्ड बिलचं त्यावर क्लिक करून घेतो. त्यावर क्लिक केल्यानंतर कन्फर्मेशन येणार आहे, याला ओके करायचं आहे आणि त्यानंतर मेसेज येणार आहे. तर बघा बिल फॉरवर्डेड सक्सेसफुलीचा मेसेज आलेला आहे, म्हणजे आपलं बिल अगदी व्यवस्थितपणे तिथे फॉरवर्ड झालेलं आहे डी डी ओ टूला म्हणजे बी ओ लॉग इनला. तर मित्रांनो अत्यंत सोप्या पद्धतीने माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं बिल आपण इन्कम टॅक्सची रक्कम तसेच अपघात विम्याची रक्कम तिथे ॲड करून कशा पद्धतीनं आपण ते तयार करायचं, त्याच्या प्रिंट वगैरे कशा काढायच्या आणि त्याला फॉरवर्ड कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमोसहित बघितलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल का नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.